नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राज्यात पंचेचाळीस रोपवे प्रकल्प राबवणार, त्यात तीर्थक्षेत्र जेजुरीचा समावेश. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जेजुरीत घोषणा. तर जयदीप बारभाई यांनी मागील पालिका सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा वाचला पाडा. राज्य सरकारच्या वतीनं राज्यात पंचेचाळीस ठिकाणी रोपवे प्रकल्प राबवणार असून महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र जेजुरी येथेही रोपवे प्रकल्प होणार असल्याची जाहीर घोषणा जेजुरी येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयदीप बारभाई आणि घड्याळ चिन्हावरून निवडणूक लढवणाऱ्या वीस उमेदवारांच्या प्रचार सभेत दादा बोलत होते. यावेळी जयदीप बारभाई यांनी जेजुरीच्या भीषण पाणी टंचाईचे प्रश्न दादांसमोर मांडत मागील सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा पोलखोली केला. यावेळी दादांनी सत्तर कोटीच्या प्रकल्पाला मान्यता देत वीरचे पाणी जेजुरीला आणणार असल्याचे आश्वासनही दिले. तर कधीच जेजुरीत आता पाणी टंचाई होऊ देणार नाही असेही त्यांनी निक्षून सांगितले. जेजुरी लगतच्या विमानतळाबाबत शेतकऱ्यांना योग्य न्याय देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. जेजुरीत येत्या काही वर्षातच कायापालट होणार असून बारामतीप्रमाणे जेजुरीचा विकास होणार असल्याचे सांगत प्रशासनावर माझे चांगलेच नियंत्रण आहे, पुरंदर हा माझा सर्वात आवडता तालुका असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यांनी यावेळी घड्याळाला मतदान करण्याचे नागरिकांना आवाहनही केले. अजितदादा यांचे जेजुरीत आगमन होताच जोरदार स्वागत करण्यात आले. त्याआधी त्यांनी ज्येष्ठ नेते व माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची विचारपूस केली आणि त्यांच्याशी गप्पाही मारल्या. या प्रचार सभेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला होता. या प्रसंगी जेजुरीचे ज्येष्ठ माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई, त्याचबरोबर माननीय सुरेश घुले, जालिंदर भाऊ कामते, प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, अजमभाई पानसरे, माजी आमदार संभाजी कुंजीर, उत्तम धुमाळ, रमेश लेंडे, मोहन महाजन, माजी देवस्थान अध्यक्ष संदीपप्पा जगताप, शिवराज झगडे, माजी नगराध्यक्षा साधनाताई दिडभाई, साधना दरेकर, लताताई दोडके, माजी नगराध्यक्षा रो माजी नगराध्यक्ष रोहिदास कुंभार, रमेश बयास इत्यादी. तर उमेदवार गणेश निकुडे, अमिना पानसरे, योगेश जगताप, मनोज खोमणे, किसन कुदळे सह सर्व वीस उमेदवार उपस्थित होते. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
हागणदारी मुक्त पुरस्कार मिळालेला आहे. जी गावातली शौचालय आहेत त्या शौचालयामध्ये महिला आणि पुरुष असे दोन कंपार्टमेंट असतात. त्याच्यामध्ये पुरुष जर त्या ठिकाणी गेला तर तो बाहेर आल्यानंतर त्याच्या हातामध्ये या ठिकाणी बेसिन असणार आहे, हँडवॉश असणार आहे, नॅपकिन असणार आहे, आरसा असणार आहे आणि स्वच्छ पाणी त्या ठिकाणी त्याला मिळणार आहे. हे कुठं सांगतोय मी? सार्वजनिक शौचालयामध्ये बरं का. आणि महिला वर्ग असेल तर महिलेच्या ठिकाणी एक अटेंडन्स महिला देखील तिथं असेल. काय हो, ही खरी परिस्थिती आहे का जेजुरीची आपल्या? ही खरी परिस्थिती आहे का? मग तुम्ही कशाचा पुरस्कार घेताय? आपण जर आता जेजुरीतल्या सार्वजनिक शौचालयामध्ये गेलो तर परिस्थिती अशी आहे की जिथं भाजी मंडई केलेली आहे त्या ठिकाणच्या धालेवाडी असेल, कोथळा असेल, तुमचं दवणेमाळा असेल, या ठिकाणची लोक भाजीपाला घेऊन येतात. त्या महिलांना अक्षरशः त्या
इतरांच्या बरोबर निवडणूक जाहीर झाली, त्याच्यामध्ये आमचे संतोष खोमणे असतील, आमचे त्या ठिकाणी संदीप जगताप असतील, रोहिदास कुंभार असतील, गणेश निकुडे असतील, रमेश बायस असतील, ह्या सगळ्यांनी त्यांचे पण काही काही मतं होती, त्यांची पण काही काही भूमिका होती, त्यांची पण काही काही इच्छा होती. पण आपल्या जेजुरीच्या सर्वांगीण विकासाच्या करता ह्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांनी जयदीप दिलीपदादा बारभाई यांना त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचं ठरवलं, त्याला ह्या जेजुरीचं प्रतिनिधित्व करण्याचं संधी द्यायचं ठरवलं. जयदीप हा गेल्या तीन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून त्यानं काम केलेलं आहे, त्यानं उत्तम पद्धतीनं काम केलं. आता मी त्याचं भाषण ऐकत होतो, काय सांगून काय नाही, काय सांगून काय नाही त्याला झालं होतं.